विजयी भव आयुर्वेदची औषधी आता मिळणार जवळच्याच मेडिकलमध्ये. पिंपल्स, वांग, डोळ्याखालील काळी वर्तुळे, फंगल इन्फेक्शन अशा त्वचेच्या आजारांनी आपण त्रस्त आहात का? तर मग विजयी भव आयुर्वेदची रमा कॅप्सूल्स आजच मेडिकलमधून मागवा आणि हो, याबरोबरच डॅन्ड्रफ पासून मिळवा अगदी कायमची मुक्तता. तर मग आजपासूनच डॅन्ड्रफ फ्री कॅप्सूल सुद्धा वापरा. संपर्क.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूरमध्ये झाले पाहिजे, यासाठी आटपाडीचे संभाजीशेठ पाटील यांनी विटा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे.
जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की खानापूर घाटमाथ्यावरती जे पाचशे एकाहत्तर बार एक ही गायरान जमीन आहे, ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावे व्हावी, लवकरात लवकर व्हावी, यासाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. सिनेट बैठकीमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. आता पहिला टप्पा आपण पार केलेला आहे आणि आता आता आपल्याला यातून पुढच्या टप्पा टप्पे आपल्याला पुढे जायचं आहे. लवकरात लवकर ही जी गायरान जमीन आहे ती छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावी झालीच पाहिजे, यासाठी आम्ही आज सर्वजण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. ही जागा प्रस्तावित आहे. दोन हजार चौदापासून हे प्रकरण रखडलेलं आहे. त्यावेळेचे जे तहसीलदार साहेब होते त्यांनी ते प्रस्तावित सगळं केलेलं आहे. त्यानंतर जे तत्कालीन जे तहसीलदार साहेब आलेत त्यांनी काही केलेलं नाही. ते आता लवकरात लवकर व्हावं म्हणून आम्ही आज हे उपोषण करत आहे आणि हा लढा आमचा असा कायम राहणार आहे.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी अग्रेसिव्ह भूमिका घेत विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांसह विटा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. खानापूर घाटमाथ्यावर उपलब्ध असलेल्या जागेस शासनाने लवकर मंजुरी द्यावी अशी पाटील यांनी मागणी केली आहे.
नमस्ते, जय शिवराय. मी रणधीर देशमुख. मी पण या शिव छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे. तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांची जी वर्षानुवर्ष मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर या ठिकाणी झालं पाहिजे, त्याचा लढा गेले दहा बारा वर्ष सुरू आहे, पण याची अजून पूर्तता होत नाही आहे. ठराव मंजूर होतात आणि ते बारगळले जातात. आमचे सहकारी श्री संभाजी पाटील शेठ यांनी स्वतः एक गला गलाई बांधव आहेत, त्यांचं शिक्षण झालेलं नाही, पण त्यांना या भागातल्या विद्यार्थ्यांची तळमळ तळमळीची जाणीव आहे. जर हे विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या भागात झालं तर आपल्या या भागाचा एक सर्वांगीण विकास होतोय. या भागाला सांगण्यासाठी अभिमानानं सांगण्यासारखं एक स्थान होतंय की आमच्या भागामध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आहे आणि विद्यार्थ्यांची सोय हे मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्यामुळं जो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल हा वर्षानुवर्ष होणार आहे. त्यासाठी संभाजी शेठ यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांची एकच मागणी आहे की हा मुद्दा लवकरात लवकर ह्या मुद्द्याची पूर्तता झाली पाहिजे. हा जो खानापूरजवळ गायरांची जमीन आहे ती जोपर्यंत विद्यापीठाला ट्रान्सफर होत नाही, विद्यापीठाला नावे होत नाही, तोपर्यंत कोणत्याही कार्याला सुरुवात होणार नाही. त्यामुळं तो लवकरात लवकर होऊन हा मुद्दा आणि हे कार्य लवकर सुरू झालं पाहिजे. ही सर्व विद्यार्थ्यांची, या भागातील नागरिकांची, सर्व कार्यकर्ते आहेत, या सर्वांची मागणी आहे की हा या हा मुद्दा आणि ही मागणी ह्या शासनानं आणि विद्यापीठानं लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी.
नमस्कार, मी राजेश जाधव, मनसे सांगली जिल्हा सचिव. आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आमचे बंधू संभाजीशेठ पाटील यांचं होत आहे. तत्पूर्वी बावीस डिसेंबर रोजी कोल्हापूर विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये सिनेटच्या सदस्यांनी एक ठराव मांडला की खानापूर या ठिकाणी सांगली जिल्ह्याचं उपकेंद्र व्हावं आणि त्या ठरावाला सर्व सिनेटच्या सदस्यांनी एकमतानं ठराव मंजूर करून घेतला. हा विद्यापीठाच्या उपकेंद्राचा पहिला टप्पा पार पडला. मात्र या विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी दोन हजार चौदा पासून विद्यापीठ जनचळवळ, जन आंदोलन उभं राहिलं आणि तत्कालीन कुलगुरू doctor N J Pawar sir यांनी विद्यापीठाची जी जागा खानापूरची आहे गायरान, तो भूखंड विद्यापीठ उपकेंद्राच्या नावे आरक्षित व्हावा याच्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला. मात्र काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळं आणि प्रशासनानं दखल न घेतल्यामुळं ते रखडलं गेलं. सिनेटच्या अधिसभेमध्ये जो झालेला ठराव आहे त्याबद्दल मी सिनेटच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो. मात्र हे सामाजिकदृष्ट्या सार्वजनिक हिताचा मुद्दा जो आहे तो काही लोक, निवडक लोक राजकीय ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी ते थांबवावं. श्रेयवाद करून मुद्दा संपवला जातोय का काय अशी आम्हाला तरुणांना शंका वाटते. विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीनं, तरुणांच्या आणि घाट खानापूर आटपाडी घाटमातेच्या दृष्टीनं अतिशय संवेदनशील विषय आहे. विद्यापीठ उपकेंद्र हे आशेचा किरण आहे आणि असं कुणीही श्रेयवाद घेण्याचं, राजकीय ब्रँडिंग करण्याचं काम करू नये. विद्यापीठ उपकेंद्र खानापूरला झालं पाहिजे. प्रस्ताव विद्यापीठानं प्रस्ताव तयार करून शासनाकडे तो सादर केला पाहिजे. त्यानंतर प्रशासकीय मंजुरी मिळाली पाहिजे आणि तरच अखेरची मंजुरी प्रशासकीय मिळेल त्याच वेळी आपण आनंदोत्सव साजरा करावा.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.